भाजपचे नेते राजन पाटील यांचे पुत्र बाळराजे पाटलांची जुनी फाईल पुन्हा बाहेर काढण्याचा इशारा उपमुख्यमंत्री शिंदेंनी दिलाय. पंडित देशमुखांच्या मारेकऱ्याला शिक्षा झाली पाहिजे असं शिंदे म्हणाले, तर पंडित देशमुखांवर छप्पन्न वार करण्यात आले. बाळराजे अठरा महिने जेलमध्ये होता असा आरोप उमेश पाटलांनी केलाय. सोलापूरच्या मोहोळमधले भाजपचे नेते राजन पाटील यांचे पुत्र बाळराजे पाटलांची एक जुनी फाईल पुन्हा उघडण्याचा इशारा उपमुख्यमंत्री शिंदेंनी दिलाय. मोहोळमधल्या एका प्रचार सभेत एकनाथ शिंदे आणि Umesh Patil यांनी दोन हजार पाच सालच्या पंडित देशमुख हत्या प्रकरणाचा मुद्दा काढला. शिवसैनिक असलेल्या पंडित देशमुखांच्या मारेकऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे असं शिंदे म्हणाले. उमेश पाटलांनी सुद्धा या प्रकरणात बाळराजे पाटलांवर गंभीर आरोप केले आहेत.
राजे पाटलाने पंडित देशमुखचा मर्डर केला. त्या मर्डर करणाऱ्या त्या बाळराजे पाटलाला अठरा महिने जेलमध्ये राहावं लागलं. ज्या पंडित देशमुखचे हातपाय मोडले गेले, छप्पन्न वार असे केले गेले, एक जरी वार तसा पद्धतीचा झाला असता तरी माणूस मरतो. असे ब्रुटल इंजिनियर इंजुरी केलेले छप्पन वार पंडित देशमुखवर केले.
पंडित देशमुख याचा जे काही मर्डर झालेली आहे, आमच्या बारसकर आणि Umesh Patil यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी जो कोणी खुनी असेल त्याला सजा झाली पाहिजे आणि चुकीला माफी नाही. जे जे काही तुम्हाला हरीश साळवी पाहिजे, कोण पाहिजे, त्याची नेमणूक करण्याचं काम आपण करू. या शिवसैनिकांचा बलिदान, तालुका प्रमुखाचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही.
मोहोळमधलं पंडित देशमुख हत्या प्रकरण नेमकं काय होतं तेही पहा. शिवसेनेचे मोहोळ तालुका उपप्रमुख पंडित देशमुख यांची पाच एप्रिल दोन हजार पाच ला हत्या झाली होती. मोहोळ नरखेड रस्त्यावर अपहरण करून धारदार शस्त्रांनी वार करत त्यांची हत्या झाली होती. या प्रकरणी राजन पाटील यांचे पुत्र बाळराजे पाटील यांच्यासह सात जणांच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणामध्ये विक्रांत उर्फ बाळराजे पाटील अठरा महिने जेलमध्ये होता. हत्येनंतर संतप्त शिवसैनिकांनी पंचवीस ते तीस दुकानं पेटवून दिली होती. पोलीस ठाणे, तहसील कार्यालय आणि दुकानांवर देखील प्रचंड दगडफेक झाली होती. हत्येच्या अठरा महिन्यानंतर बाळराजे पाटलासह तेरा आरोपींना निर्दोष सोडण्यात आलं होतं.
ज्यांनी बाळराजे पाटलाविरोधात पोलिसांसमोर साक्ष दिली होती ते साक्षीदार कोर्टामध्ये फुटले होते.
नाही, मी या विषयावरती काय बोलणार नाही. याचा तपशील जाणून घेईन आणि मग नंतर बोलेन. राजकारणामध्ये लढाई करायची असते ती सिद्धांतावरती, विचारावरती, ध्येय धोरणावरती करायची असते. हे प्रकरण काय नेमकं आहे, त्याचं गांभीर्य काय, शेवटी सरकार त्या बाबतीमधला योग्य तो निर्णय करेल.
अनगर नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर बाळराजे पाटलांनी थेट अजित पवार यांना आव्हान दिलं होतं. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता बाळराजे पाटलांच्या जुन्या फाईल बाहेर काढण्याचा इशारा शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांच्या नेत्यांनी दिलाय.